मीन राशीतील शुक्रदेव, सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक रास. शुक्रदेवांची उच्च अवस्था जीवनी देईल सकारात्मकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे मीन राशीत उच्चीचे होणारे शुक्रदेव होय. वास्तविक पाहता ही अत्यंत सामान्य घटना आहे. मात्र या शुक्रदेवांचं यावेळचं राशी परिवर्तन थोडं वेगळं असणार आहे. 28 जानेवारी ते 31 मे इतक्या दीर्घ काळासाठी ते मीन राशीत उच्चीचे होणार आहे. त्यांच्या या परिवर्तनाचा सर्वच राशींवर मोठा परिणाम होणार आहे. त्या परिणामाचा अभ्यास आपण सविस्तरपणे करणार आहोत. त्यात आज आपण सिंह ते वृश्चिक राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. शुक्रदेव जेव्हा उच्चीचे असतात तेव्हा अनेकांना अनेक पद्धतीने आनंद होतो. आपल्याला भौतिक सुख मिळेल, आयुष्यात आनंद येईल, आपली प्रगती घडून येईल, कारण या सर्व गोष्टी शुक्राच्या अखत्यारीत येतात. वैवाहिक सौख्य शुक्राच्या अखत्यारीत येतं, संपन्नता शुक्राच्या अखत्यारीत येतं. त्यामुळे अनेकांना या काळात असं वाटतं की आता आपली प्रगती होईल. तसं वाटणं देखील स्वाभाविक आहे, ते योग्य देखील आहे. उच्चीच्या शुक्राचा अनेक राशींवर सकारात्मक प्रभाव होईल. मेष, वृषभ, तूळ, कुंभ अशा अनेक राशीवर त्याचा सकारात्मक प्रभाव होणार आहे. विशेष बाब म्हणजे शुक्रदेव आता जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा तिथे राहू ग्रह विराजमान असेल, तो 4 अंशावर असेल. शुक्र आणि राहू यांची ही एक महायुती मीन राशीत घडून येईल. तिचा मोठा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. मीन राशीत प्रवेश करणारे शुक्रदेव 4 राशींसाठी मालव्य राजयोग निर्माण करणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. तर अनेक राशींसाठी ते शुभदायक देखील ठरणार आहे. शुक्रदेव भौतिक सुख आणि लक्झरी लाईफचे कारक असल्यामुळे त्यांचं महत्त्व आहेच. तसंच राहू ग्रह आपण 21व्या शतकाचा राजा म्हणतो. राहू म्हणजे राजकारणात यश, पैसा, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी राहूच्या अखत्यारीत येतात. राहू आणि शुक्र हे दोघं मित्रग्रह मानले जातात, त्यामुळे त्यांच्या युतीला एक विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. हे सर्व खरं असलं तरी कोणत्याही गोष्टीचा अतिरेक त्रासदायक ठरल्याशिवाय राहत नाही. एकीकडे अनेक राशींना अच्छे दिन दाखवणारा शुक्र अनेक राशींच्या आयुष्यात विविध प्रश्न देखील निर्माण करू शकतो. शुक्र आणि राहू युती म्हणजे संघर्षातून आयुष्यातील तत्वाचा शोध घेणं होय.
तुमचं मुख्य तत्व शोधणं ही प्रेरणा ही युती देणार आहे. ही युती खूप वेगळी आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा सहसा न घडून येणारा योग आहे. मीन राशीत होणारी ही युती त्याहीपेक्षा अत्यंत दीर्घकालीन होणारी ही युती असल्यामुळे तिला विशेष महत्त्व आहे. शनिदेव देखील कुंभ राशीतून हळूहळू मीन राशीकडे जायला निघालेले आहे. म्हणजे 29 मार्च रोजी ते देखील मीन राशीत पोहोचतील. त्याआधी 14 मार्च रोजी रवी ग्रह मीन राशीत पोहोचलेला असेल. 27 फेब्रुवारी रोजी बुध ग्रह देखील मीन राशीत पोहोचलेला असेल. म्हणजे शुक्राचं मीन राशीतील गोचर अभ्यासताना आपल्याला सोबतच याचा देखील विचार करावा लागेल की मीन राशीत शनी, शुक्र, राहू, बुध, रवी या सर्व ग्रहांची युती घडून येणार आहे. ही युती निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आहे. आपल्याला माहिती आहे की निसर्ग कुंडलीचं व्ययस्थान एकीकडे अध्यात्म दाखवतं, दुसरीकडे खर्च दाखवतं, तिसरीकडे परदेश गमन दाखवतं, चौथीकडे कारावास आणि पाचवीकडे हॉस्पिटल देखील दाखवतं. आता यातील कोणता विभाग ॲक्टिवेट करावा, सकारात्मक करावा हे अनेक वेळा माणसाच्या कर्मावर म्हणजे दशम स्थानावर अवलंबून असतं. कारण निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानाचा अधिपती शनी देखील तिथेच असणार आहे. ही सर्व ग्रहस्थिती अत्यंत मोठा बदल घडवून आणणारी आहे. खूप मोठे बदल जे यापूर्वी आपण पाहिले नाही ते घडण्याची इथे शक्यता आहे. अर्थात राशीनुसार मी सर्व राशींवर होणारे प्रभाव जरी सांगणार असले तरी काही प्रभाव हे सामूहिक असतात, ते तीव्र परिणाम करतात. त्याचा अनुभव आपण कोरोना काळात प्रत्यक्ष घेतला आहे. तसंच जेव्हा नैसर्गिक संकटं येतात, आपत्ती येते, तेव्हा सामूहिक प्रभाव तीव्रतेने झालेले दिसून येतात. या काळात जर आपण मंगळ ग्रहाचा विचार केला तर तो देखील 3 एप्रिल रोजी पुन्हा कर्क राशीत जाऊन निचीचा होणार आहे. एकंदरीत या सर्वांचा विचार केला असता ही खूप वेगळी आणि खूप वर्षांनी घडून येणारी ग्रहस्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून जी अत्यंत मोठी घटना आहे तिचे परिणाम मोठे होणार आहेत असं देखील आपण म्हणू शकतो. त्यामुळे या ग्रहस्थितीचा आपण अभ्यास करायला घेतला आहे. आता आपण राशीनुसार परिणाम समजून घेऊया. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी तृतीयेश आणि दशमेश आहेत. आता ते तुमच्या अष्टम स्थानात येऊन उच्चीचे होणार आहे. तिथेच त्यांनी राहूसोबत युती केली आहे. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं. किंबहुना सिंह राशीचे जातक मागील काही काळापासून सातत्याने अडथळ्याचा सामना करीत वाटचाल करीत आहे. शुक्रदेवांच्या या राशी परिवर्तनामुळे अष्टमेश आणि दशमेश यांच्यात राशी परिवर्तन योग घडून येणार आहे. म्हणजे इथे दोन परस्पर विरुद्ध विषय तयार होतो. यातील पहिला विषय म्हणजे या काळात तुमचे कर्म प्रबळ होतील, तर दुसरा विषय म्हणजे कर्मात अडथळे निर्माण होणं होय.
त्या अडथळ्यांवर मात करत तुम्ही वाटचाल कराल. हे सर्व विभाग इथे दिसून येतील. जसं मी आधीही सांगितलं की सिंह राशीसाठी शुक्रदेव तृतीयेश देखील आहेत, म्हणजे ते कष्टाचे, परिश्रमाचे कारक आहेत. आता ते राहूच्या युतीत येणार आहे. राहू शुक्र युती ही मला पाहिजे यावरून मलाच पाहिजे या विषयाकडे घेऊन जात असते. अशी भावना जेव्हा व्यक्तीच्या मनात निर्माण होते, त्याचा कर्मेश दशमेश हा मला पाहिजेच या भूमिकेवर जेव्हा जातो तेव्हा कुठेतरी वादविवाद, संघर्ष निर्माण होणं, संघर्षातून विसंवाद निर्माण होणं यासारखे योग तिथे निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे सिंह जातकांनी इतर शुभ ग्रहस्थितीचा लाभ घेत योग्य वाटचाल करावी. म्हणजे या काळात सिंह राशीच्या सप्तम स्थानात शनिदेवांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे. मात्र नंतर शनिदेव देखील अष्टम स्थानात जाणार आहे. अनेक ग्रह जेव्हा तुमच्या अष्टम स्थानात जातील त्या काळात सिंह जातकांनी अत्यंत जागरूक राहणं आवश्यक आहे. 14 मार्च ते 14 एप्रिल या काळात त्यातल्या त्यात तुमच्यासाठी अत्यंत संघर्षाचा असेल, कारण त्या काळात तुमचे राशी स्वामी देखील अष्टम स्थानात असतील. मात्र काळ थांबत नाही, ग्रह देखील थांबत नाही. 14 एप्रिल रोजी तुमचे राशी स्वामी रविदेव भाग्यस्थानात येतील आणि तेथून परिस्थिती पुन्हा बदलेल. स्वतःच्या कर्तृत्वाने, संघर्षाने, स्वतःच्या बुद्धिमत्तेने परिस्थितीवर मात करत तुम्ही प्रगतीच्या दिशेने पुढे जाल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी या काळात सुगंधी द्रव्याचं दान करावं. कापुराचा वापर जास्तीत जास्त करावा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी द्वितीयेश आणि भाग्येश आहेत. आता ते तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तिथे राहूसोबत त्यांची युती होणार आहे. धनेश आणि भाग्येश असल्यामुळे शुक्रदेवांचं गोचर तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण ठरतं. भाग्य समृद्ध होणं, धन प्राप्त होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंब वृद्धी होणं यासारखे अनेक शुभ प्रभाव या काळात प्राप्त होतील. तुमच्या घरी मित्रपरिवार येणं, मित्रपरिवाराचं सौख्य वाढणं, नातेवाईकांचं सौख्य वाढणं, सोबतच व्यवसायात प्रचंड वाढ होऊन समृद्धी लाभणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. कारण तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणारे शुक्रदेव तिथे मालव्य राजयोग निर्माण करणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. तसंच तिथे शुक्र राहू यांची युती होईल. शुक्र हा राक्षस ग्रह आणि राहू हा राक्षस.
त्यामुळे त्या दोघांची होणारी युती ही व्यवसायात प्रचंड यश देते. त्याचवेळी भाग्येश आणि सप्तमेश यांच्यात परिवर्तन देखील घडून येणार आहे. त्यामुळे भाग्य समृद्ध होणं, व्यवसाय समृद्ध होणं हा विभाग देखील इथे येतो. यानंतर सप्तम स्थानात पंचमेश राशीस्वामी व्ययेश यांचं देखील आगमन होणार आहे. त्या त्या पद्धतीने तुमचं सप्तम स्थान बळकट होत जाईल. व्यवसाय, जोडीदार यांचं प्राबल्य वाढेल. त्याचे शुभ प्रभाव कन्या जातकांवर दिसून येतील. थोडक्यात शुक्रदेवांचं हे राशी परिवर्तन आणि हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील असं आपण म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांनी या काळात सुगंधी द्रव्याचा वापर करावा. पोपटी किंवा पांढऱ्या रंगाचा देखील वापर करावा. तसंच योग्य प्रमाणात दान करणं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. शक्यतोवर पांढऱ्या वस्तूंचं दान करावं, कारण हा अत्यंत सुंदर काळ तुमच्यासाठी येणार आहे. या काळात तुम्ही जेवढं दान कराल तेवढं तुमच्यासाठी लाभदायक राहील, ही बाब लक्षात घ्या. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमचे राशी स्वामी आणि अष्टमेश आहे, म्हणून त्यांची स्थिती तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण असते. व्यक्तिमत्व अडथळे अडथळ्यातून मार्गक्रमण करत पुढे चालत राहणं या सर्व दृष्टीने शुक्र ग्रह तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. विशेष बाब म्हणजे नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात 28 तारखेला शुक्रदेव मीन राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. एरवी 25 ते 30 दिवसात राशी परिवर्तन करणारा हा ग्रह दीर्घकाळ म्हणजे 28 जानेवारी ते 31 मे इतका दीर्घकाळ मीन राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात राहील. त्याचे शुभ अशुभ असे दोन्ही प्रकारचे प्रभाव तुमच्यावर होतील. अचानक धनलाभ होणं, शत्रूंवर मात करणं, स्पर्धेत विजय मिळवणं यासारखे विभाग समोर येतील. सोबतच अष्टमेश आणि षष्ठेश याच्यात होणारा परिवर्तन योग म्हणजे 6 आणि 8 या स्थानांमधून होणारं ग्रहांचं परिवर्तन हे तुमच्यासाठी अनेक अडथळे निर्माण, घरातील सुखशांती हरवणं यासारखे प्रश्न देखील निर्माण करतील. याशिवाय तुमच्या षष्ठ स्थानात अधिकाधिक ग्रह एकत्रित होणार आहे. जसं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की मीन राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात शुक्र, शनी, रवी, बुध, राहू असे सर्व ग्रह एकत्रित होणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील षष्ठ स्थान हे आरोग्यावर देखील थेट प्रभाव करत असतं. त्यामुळे तुम्ही जर आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेतली तर तुम्हाला त्याचा लाभ होऊ शकतो. षष्ठ स्थानातील शुक्र राहू युती ही तुमच्यावर नकारात्मक प्रभाव देखील करणार आहे. म्हणजे अयोग्य गोष्टींकडे मन ओढलं जातं हा विषय इथे येऊ शकतो. त्यामुळे तिथे तुम्ही स्वतःची काळजी घेऊन योग्य पद्धतीने वाटचाल करणं गरजेचं राहील. कारण मनुष्य एखाद्या क्षणी एखादी चूक करतो आणि त्याचा प्रभाव दीर्घकाळ राहतो, ही बाब लक्षात घ्या.
वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी सप्तमेश आणि व्ययेश आहे. आता ते मीन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तिथेच शुक्र राहू युती देखील होणार आहे. तसंच तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होणार आहे. आर्थिक दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांना त्याचा बऱ्यापैकी मोठा लाभ होऊ शकतो. मात्र तिथे राहू देखील उपस्थित आहे. शुक्र आणि राहू हे दोन्ही ग्रह तुमचे राशीस्वामी मंगळदेवाचे शत्रू मानले जातात. त्यामुळे संततीच्या संदर्भात प्रश्न निर्माण होणं, संततीने अतिरिक्त खर्च करणं, संततीला वाईट सवय लागण्याची शक्यता निर्माण होणं किंवा संगत बिघडणं असे प्रभाव इथे निर्माण होऊ शकतात. अनेक वेळा आपण म्हणतो की संगत योग्य असेल तर माणसाची प्रगती योग्य दिशेने होते. येथे संततीची संगत बिघडल्यामुळे दुष्प्रभाव समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष बाब म्हणजे जवळपास सर्वच ग्रह एक एक करून तुमच्या पंचम स्थानात एकत्रित होतील. त्याचवेळी राशीस्वामी मंगळ ग्रह कर्क राशीत असतील. त्याचा एक सकारात्मक प्रभाव तुमच्यावर होईल. म्हणजे एखादं धार्मिक कार्य करण्याची इच्छा होणं, त्या दृष्टीने जबाबदाऱ्या पूर्ण करणं हा विषय इथे समोर येतो. तसंच वृश्चिक जातकांना एका वेगळ्या संघर्षाचा सामना 2025मध्ये करावा लागणार आहे हे देखील दिसतं. अशा प्रकारे सिंह ते वृश्चिक राशीवर उच्चीच्या शुक्रदेवाचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.